पैशाचा पाऊस पडतो एका सेकंदात सात वेळा लक्ष्मी माता आपल्या दारात येते टू वन सेवन वन एक करोड सुद्धा तुम्ही फक्त विश करा कनक धारा स्तोत्र सगळे नाही केले पण आता आपण त्यांना मोजके सांगून जाऊया म्हणजे तेवढेच करायचे पुढच्या गृहपर्यंत तुम्हाला त्याचा काय फरक पडतो काय मला नक्की कळवा तर लक्ष्मप्राप्तीचे उपाय का सांगायचे आता असा प्रश्न होतो की काही तुम तुम्ही आधी सांगताय की तुमची आध्यात्मिक प्रगती झाली पाहिजे पण अध्यात्म खाऊन चालतं का घरी जाताना दूध घेऊन जायला लागेल त्या दुधाला चाळीस रुपये द्यावे लागतील ब्रेड घ्यावाच लागेल आणि भाजी म्हणजे पैशाशिवाय हे जग चालत एखाद्या गरीब माणसाला सांगितलं तो बघ किती छान चंद्र आहे तो म्हणेल त्या चंद्रामध्ये ना मला पोळी किंवा भाकरी दिसते कारण माझ्या पोटामध्ये भूक आहे त्यामुळे अध्यात्माने पोट भरतं का नाही त्याच्यासाठी धन हे लागत असत मग धन मिळवायचं आहे आतापर्यंत काही आम्ही आता चाळीशी तलो आता आमच्या आयुष्यामध्ये धनाच्या बाबतीत काय बदल होईल नवऱ्याला वीस हजार पगार आहे तीस हजार पगार आता काही जादू होणार आहे का ते ही जादू होऊ शकते मोबाईल बंद पडतो बघा किंवा खूप हँग होतो आपण काय करतो मोबाईलला रिसेट करतो शब्द ऐकला असेल तुम्ही थोडंसं आपण खूप शिकलो नसेल हो रिसेट करतात म्हणजे स्विच ऑफ करतात आणि चालू करतात कम्प्युटर पण तसंच हँग झाला की त्याला रिसेट करतात मग आपण आपल्याला आजपासनं रिसेट करायचंय मग कसं करायचं आहे ना हा रिसेट तर पैसा काय येत नाही पैसा याच्यासाठी येत नाही एक फ्रान्स मधले साधू आहे त्यांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे त्यांचं पहिलं वाक्य असं आहे ते म्हणतात की तुमच्याकडे पैसे कमवण्याची क्षमता नाही आहे तर त्यांनी दुसऱ्या साधून मी ते पुस्तक वाचून त्यांनी काही उदाहरण सांगितले त्यांना एकदा सगळे ते फिरायला गेले आणि एक गावाकडचा सा माणूस आला का दिल्लीला आणि तो म्हणे की मी दिल्लीला आलो आहे दिल्लीला एवढा खर्च आहे भाडं एवढं आहे खायचं सगळं महाग आहे मी पैसे कसे कमावू मला पैसे पुरत नाही आहे मी शिकलेलं पण नाही आहे तर ते म्हणे की तुला काय करता येतं तर तो, तो म्हणे मी मद्रासून आणलं आहे मला इडली डोसा आम्ही बनवतो बाकी आम्हाला काहीच येत नाही एक काम कर म्हणे उद्या तू तुझ्या दाराच्या समोर इडली आणि डोशाच दुकान खूप वर्षांनी तो माणूस भेटतो परत त्या साधूंना आणि तो, तो, तो सांगतो की मी इडली डोसा आज माझ्याकडे भरपूर पैसे आणि घर चालतंय इथे त्याने काय केली लाज वाटू दिली नाही आज आपला आज प्रॉब्लेम काय होतो नाही ते का मी धुणे भांडीची काम करायला मी जेवणाची कामं करायला गेली तर आजूबाजूच्या बायका काय नसतं ह्या बायका आपल्याला खाऊ घालायला येतात का मी कुठे कामाला गेली तर आज करोनानंतर खूप बायका बाहेर जेवणाची काम त्यात काय वाईट आहे बाहेर ह्याच बायका कारमध्ये जातात छान आणि जेवण बनवतात मस्त मोठा पगार आज माझी मुलगी दुसऱ्या देशात आहे ना तर ती सबवे म्हणून जे आपण सँडविच खातो ना तिथे कामाला आहे शनिवार रविवार एक लाख रुपये पगार फक्त तिला शनिवार रविवारचा मिळतो आणि हेच भारतात लाज वाटते आपल्याला अरे त्यांची मुलगी मध्ये कामाला किंवा अशी वाईट दिवस आपल्याकडे लाज वाटते त्या मी पुढे उदाहरण सांगितलं की एक, सांगित एक मुलगा होता म्हणजे एक वडील आले म्हणजे आमच्या मुलाला काहीतरी काम द्या ना घर खर्चाला पैसे कमी पडतात तर ते म्हणे आमची लायब्ररी आहे तर तुम्ही कपड्याने ते पुस्तक साफ करायला त्याला पाठवा ते म्हणे आम्ही काम करणार नाही कुठल्या जगात राहिलो आहोत आपण वेळ आली वडापावची गाडी लावा भेळची गाडी लावा जरी तुम्ही गृहिणी परवानगी घ्या की मला दोन तास कुठेतरी कामाला कुठेतरी स्टॉल लावू द्या उलट बायकांच्या हाताला जास्त समजते आपण घरात एवढा सुंदर वडापाव तुम्ही जाल ना ते कांटी ते पराठा हाऊस छोटासा गाडा लावतात चीज पराठा सो बटाटा पराठा पनीर पराठा एवढ्या छान छान गोष्टीचा एक पराठा पंच्याहत्तर शंभर रुपयाला त्यांनी दहा पराठे जरी रोजचे विकले तरी शंभर रुपये हजार रुपये मिळतात आणि खर्च दोनशे ते तीनशे आज रोजची सातशे ते आठशे रुपये मिळू शकतात एक मुलगी परत त्या साधून भेटली की मला कामच मिळत नाहीये तर ते तुला काय येतं म्हणे मी एकदा केक बनवायला शिकली होती त्यामुळे तू केकची ऑर्डर घ्यायला सुरुवात कर तीमुळे एवढी केकची दुकान आहे मला ऑर्डर मिळेल का तू सुरुवात तर कर आपण पहिल्यांदा काय बोलतो हो मला मिळेल का नाही मला मिळेल मिळवून देते आणि मग तिने केक चालू केले हळू हळू ओळख होते ओळखीचे द्यायला लागतात आणि बाहेर एवढ्या किमती असतात तिचं नंतर केकच छान मोठं घरूनच म्हणजे आपण म्हणतो ना त्याला काहीतरी किचन आहे नवीन शब्द निघालेला आहे की घरून पदार्थ म्हणजे आता तर एक नवीन कॉन्सेप्ट आली आहे की मी माझ्या किचन मधनं ऑर्डर घ्यायची पुलाव भाजी जे पदार्थ आहे ते बनवून द्यायचे आणि खूप साऱ्या म्हणजे आपल्याकडे जी बनवायची क्षमता म्हणजे काहीतरी मी शोधल तर बाजूचा काय म्हणेल ही काय म्हणेल ह्या विचारामध्ये आपण जी अडकतो आणि त्याच्यामुळे लक्ष्मी आहे त्या साधूंकडे एक माणूस आला तो गावाकडनं खेड्यात आलेला मुलगा आता तो म्हणजे मला काहीतरी तुम्ही आयडिया द्या की मी काय काम करू शकतो स्कूटर धुवायला सुरुवात कर त्याला शिक्षण नव्हतं काहीच नव्हतं त्याने स्कूटर धुवायला सुरुवात एक दिवस अशी आली की सकाळी धुवायच्या त्यानंतर गाड्या आल्या शंभर गाड्या होत्या पण त्याने काय केलं शंभर गाड्या सकाळचे दोन तास धुवायचे आणि त्यानंतर दिवसभर मोबाईल बघत झोपून ठेवायचं आणि आहे त्या पैशामध्ये समाधान मानायचं अशी आपण काय समाज शंभर काढाय ती व्यक्ती अशी करू शकते ना की कि जर ते करते ना काहीतरी दुपार ब्लाउज आहे फॉल किती गोष्टी ना होलसेल मध्ये कोणाला कांदा घेऊन त्या विका जेव्हा आपण शोध साड्या एवढी दुकान आहे माझ्या साड्यांचं दुकान थोडी चालणार प्रयत्न करा एकदा बघा बघा थोडा थोडा जे मारवाडी लोक असतात ना आम्ही ते पंधरा वर्षापूर्वी राहायला आलो ना त्या खालच्या दुकानांमध्ये कोणीच यायचं नाही कारण ना इथे ना वस्तीत पूर्वी आता खूप गर्दी झाली आणि आज यांचे दिवसभर दुकान चालतात किती वर्ष वाट पाहिली त्यांनी पंधरा वर्ष आणि आपण मराठी माणसाचा एक थोडासा प्रॉब्लेम काय असतो दोन तीन महिने दुकान चालणार छोटस हॉटेल टाकणार सधी चहाची टपरी टाका ते चालवतात तीन महिने आणि रिस्पॉन्स नाही मिळत ते जाऊ ते बंदच करतो माझे नशिबातच नाही आणखी दुसरीकडे विहीर खोत तिसरीकडे विहीर खोत कुठल्याही विहिरीला पाणी लागत नाही जे भीमामध्ये ऑफिसेस वगैरे आहे ना तिथे कॉन्टॅक्ट करा त्यांना दुपारचं चहा लागतो सकाळचा दहा चहा चहा दोन चहा लागतो ऑफिसमध्ये तिथून ऑर्डर घ्यायची स्वतःवर विश्वास असेल तर तुम्ही पोळ्या लाटून देऊ शकता घरून भाज्या तुम्ही इथे कुठे कळंगुरीत बोर नाही आहे की इथे मोदक बनवून मिळतील इथे दिवाळीचे पदार्थ बनून कुठेही आपल्या कळमरीमध्ये आहे घरगुती दोघी चौघी व्हायच्या आपल्या ग्रुप मध्ये मी टाकायची तेव्हा यायचं पण दोघीच अगदीच काय काय हिंमत करतात मला थोडी ऑर्डर मिळणार आहे ते तर फक्त दिवाळीलाच मिळतात वर्षभर लोक करंजी चिवडा लाडू खाऊ शकतात म्हणजे याच्यात त्या साधूंना काय म्हणायचं ना आपल्यामध्ये तो पुरुषार्थच नाहीये आणि दुसरी गोष्ट म्हणजे आळस आहे ना दहा पंधरा हजार आमचं भागत आहे हैं ना गावून गहू कांदे टाका आणि लसूण येत आहे आपलं भागून आहे मग कशाला कष्ट करायचं ना पण एवढे खर्च वाढलेले प्रत्येक मुलगा दहावी झाला की मोबाईल घेऊन द्यावा लागतो कमीत कमी दहा हजाराचा मोबाईल असतो त्याचं बिल खर्च किती आहे हे मी तुम्हाला सांगायला नको एवढे खर्च असतात तर क्षमता आपल्यामध्ये कमी आहे त्याच्यामुळे ती लक्ष्मी आपल्याकडे येत नाही त्यामुळे विचार करा की कशा पद्धतीने आपल्याला पैसा कमवता येईल घर बसल्या पद्धतीने तर त्यांनी ते लक्ष्मी प्राप्तीचे उपाय तर मी पुढे सांगणार आहे पण पहिल्यांदा बरं ठीक आहे मला काही काम करायचं नाही पण ताईन मी सांगितलेले उपाय तरी मी करणार आहे की नाही ताई म्हणजे आजकडे मी चार पाच लक्ष्मी प्राप्तीचे उपाय लिहिले मी मठामध्ये लिटरली चाळीस चाळीस उपाय लिहून आणायची पण त्यातले आपण म्हणजे इथे पण काय आलं ना आळस आला का हळदीचं लेप पण लावल्याने घरामध्ये पैसे येतात असं कुठं ऐकलं आहे का हे आपण थॉट टाकून एखादा दगड उचलून घेऊन जा घरी आणि घरी गेल्या स्वच्छ धुवा आणि त्याला स्वामी म्हणून तुम्ही हळद कुंकू जरी लावलं ना स्वामी तिथे येतील हा आपला विचार आहे त्या वस्तूमध्ये नाहीये ती गोष्ट त्याच्यामुळे आपण काय करतो हे केल्याला थोडी आहे असं केल्या थोडी तसं होतं तसं केल्याने तसा विचार केल्याने तसं होतं त्यामुळे आपल्याला काय बदलायचे आपले विचार बदलायचे रोज रोज आपला माणी हात दुखायला लागतं तर ताईंना बोलायला काय लागतंय स्वामींची माळ करा ध्यान करा त्यांच्याकडे सगळ्या कामाला बाईक आहे आम्हाला सगळी कामं करायला लागतात हा विचार येतो की नाही मनावर नुसतं बोलणं भारी होत आहे करणं अवघड असतं पण जेव्हा आपण हा आळस काढून टाकणार आहे ना तर नवीन आयुष्य उदयाला येणार आळस बाटल्या ना दहा मिनिट झोपून राहा हातपाय धुवा कशाने मिठाचं पाणी करा हातपाय धुवा तोंडला धुवा देवाजवळ छान सुगंधित लावा अखंड दिवा लावा घरात प्रसन्न वाटायला लागेल आणि मग पुढे पुढे गाडी बघा बंद असते महिनाभर गाड्या बंद होत्या आता लगेच गाडी चालू होते का पण एकदा जेव्हा आपण तिला प्रेशर देऊन करतो ती गाडी चालू होते ना, ना याला मुळातच आळस आवडतो आता मुलं गेले आठ वाजता मुलं नवरा गेले का बायकांनी रिमोट मोबाईल घ्यायचा आणि सोप्यानंतर बेडवर झोपते दहा हा असतो की नाही दहा पर्यंत झोपू पण दिवसभर तर ही कामं करायची त्याच्यात थोडी सवय बदला पहाटे चार ला सहा सगळी कामं करून घ्या सहा ते बारा वाजेपर्यंत तास ताई ने बोलता है ता मला शोधलंच पाहिजे युट्यूब शोधा हे सगळं नॉलेज आहे मी काय आकाशात मला हे नॉलेज मिळालं नाहीये प्रचंड पुस्तकं वाचन युट्यूबवर सर्च करा गुगलमध्ये सर्च करा तुम्हाला एक विषय टाकला हजारो पॉइंट तुम्ही तुमचे स्वतःचे शोधू शकता